मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे 48 खासदार निवडून आले त्यांची जातीनिहाय माहिती मी बघत होतो की कुठेतरी येणार आणि येते ती तशी. आज ती आलेली आहे वर्तमानपत्रामध्ये. फार वर्तमान आली काय, मी 25 वर्तमानपत्र घेतो म्हणून त्यामुळे मला पहिल्या पानावर, मी दोनच पानं वाचतो, सगळी पानं वाचत नाही, पहिलं पान वाचतो आणि एडिटोरियल काय विषयावर आहे ते बघतो, त्याच्यावर काही लेख असतील तर ते बघतो. 26 पेपर वाचणं शक्यच नाही, मी नजर टाकतो पहिलं पान आणि एडिटोरियल पेज. तर त्याच्यामध्ये मला एका वर्तमानपत्रामध्ये असं वाचायला मिळालं, त्यांनी जातीनिहाय त्याची वर्गवारी दिली होती, इंटरेस्टिंग आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 48 पैकी 26, मोर दॅन 50% खासदार महाराष्ट्रातून निवडून आलेले हे मराठा आहेत, मराठा आहेत, मराठा आहेत. आणि त्याच्या आधारे जी याचिका हायकोर्टात आहे, मला वाटतं ती, I may be wrong, supreme कोर्टात असेल, बहुतेक हायकोर्टात आहे, त्याच्यामध्ये याचिकाकर्त्याने असं म्हटलंय की जर 48 पैकी 26 लोक यांचे मराठा आले खासदार, तर यांना तुम्ही मागासलेलं कसं काय म्हणताय? अर्थात त्याच्यावर एक विशेष टिप्पणी न्यायालयाने केली, ती मला महत्वाची वाटते आणि ती मराठ्यांना दिलासा देणारी आहे, दिलासा देणारी आहे, ती पण मला सांगितली पाहिजे तुम्हाला. न्यायालयाने असं म्हटलं की राजकारणामध्ये राजकीय पद, अधिकार आणि संधी याच्यामध्ये मराठा समाज पुढे आहे, त्यांना त्यांच्या जातीच्या प्रमाणापेक्षा जास्त प्रतिनिधित्व, कारण 50%पेक्षा जास्त नाही आहेत मराठे. ते म्हणतात आम्ही 50% आहोत, पण ते साधारणतः 40%, 38%, आज 36% अशीच आकडेवारी येते. पण त्यांना 50%च्या जागा 20 दोन होतात ना 52, 48 म्हणजे 4 जागांच्या हिशोबात ते जास्तच आहेत. पण न्यायालयाने त्यांना जी टिप्पणी केली ती दिलासा आहे. ते म्हणाले की काही लोक खासदार आमदार झाले याचा अर्थ सर्वसामान्य मराठा समाज हा दारिद्र्याच्या किंवा संकटाच्या किंवा शैक्षणिक आर्थिक मागासलेपणाच्या कॅटेगरीतून बाहेर पडला असं विधान जे याचिकाकर्ते करतायत ते मान्य करता येणार नाही. याचं कारण असं आहे की काही नेते नेहमीच होतं, सगळ्याच समाजात होतं, ओबीसीमध्ये पण असंच आहे. ओबीसीमध्ये देखील जे खासदार आमदार वगैरे मोठ्या प्रमाणावर झालेले आहेत, सधन आहेत, धनाढ्य आहेत, याचा अर्थ काही सगळे ओबीसी जे आहेत ते काही श्रीमंत आणि धनाढ्य नाही आहेत. मराठा समाजामध्ये जमीनदार सरंजामदार वर्ग आहे तो श्रीमंत आहे, ओबीसीमध्ये आहे, हे सगळ्या जातींमध्ये आहे, इव्हन दलितांमध्ये पण आहे. दलितांमधले सुद्धा काही कोट्याधीश अब्जाधीश मला माहिती आहेत दलितांमधले. मुसलमानांमध्ये तर खूपच मोठं प्रमाण आहे, त्यांचेही पैसे कधी दिसत नव्हते तुम्हाला, आता दिसायला लागले थोडेसे. पण 26 खासदार आहेत तर तुम्ही त्यांना मागास कसं समजता या प्रश्नावर न्यायालयानेच उत्तर दिलंय. ते मराठा समाजाला दिलासादायक आहे. पण उद्या जर राजकीय देखील आरक्षण विचारात घेतलं, म्हणजे राजकीय आरक्षणाचा देखील विचार जर होणार असेल, बरं असं वगळून दिलं तर मराठ्यांना काहीच उपयोग नाही. मराठ्यांना फक्त आर्थिक, शैक्षणिक आणि नोकऱ्यातलं असं आरक्षण हवंय का फक्त? नाही, त्यांना जेव्हा केव्हा आरक्षण, मग ते ओबीसी मध्ये काय जायला मागतायत? ओबीसीला आरक्षण आहे राजकीय, तसं आरक्षण त्यांना राजकीय पाहिजे. म्हणून तर सधन मराठे जे आहेत ते त्यांच्या मागे उभे आहेत, उद्योग समूह त्यांच्या मागे आहेत जरांगेंच्या. याचं कारण राजकीय आरक्षण हे त्यांना महत्वाचं वाटतं धनाढ्य मराठ्यांना, आणि त्यांचाच प्रभाव जरांग्यांच्या चळवळीवर आहे. जरी ते आमची गरिबीची पोरं लेकरं वगैरे म्हणत असले तरी श्रीमंत मराठेच त्यांना रसद पुरवत आहेत, हेही उघड गुपित आहे. आणि त्यांना सत्ताधाऱ्यांमधून पण पाठिंबा आहे. What ever it is, असं दिसत आहे की मराठ्यांना जर राजकीय आरक्षण हवं असेल तर हे 26 वगैरे जे आकडे आहेत 48 पैकी, कदाचित त्यांना ते अडचणीचे ठरू शकतील. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.